S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला किराणा दुकानाचालकाच्या पिठात निघाल्या आळ्या आणि किडे. सविस्तर वृत्त असे, सातपूर गाव येथील पटेल यांच्या किराणा दुकानमध्ये एक हॉटेल चालक काही किराणा माल घेण्यासाठी गेले असता त्यांनी तो माल घेतला, परंतु त्यांनी ज्यावेळी ती पिठाची गोणी उघडून बघितली तर त्यामध्ये चक्क अळ्या आणि किडे फिरत होते. असा किराणा माल घेण्यापूर्वी दुकानदार तो तपासून घेत नाही का, याबाबत जेव्हा आम्ही दुकानदाराशी बोललो तेव्हा ते काय म्हणाले पहा. तुमच्याकडे
अहो साहेब, आमच्या जरा ठोक मारला तो तिथे फोनवर येतो, आम्ही थोडं माल त्याला घ्यायला येणार.
मग एक्सपायर झालेला माल तुम्ही कसं काय घेता? आळ्या पडलेल्या आहे त्यामध्ये.
आम्ही अहो आळाई पडले ते म्हणजे कसं आता फोडलं आम्ही काय पाहिलं नाही, ते आपण एक वस्तू थोडे त्याला.
तसेच या घटनेबाबत अधिक माहिती हॉटेल चालक यांनीही एस पी न्यूजशी बोलताना दिली.
गौरव चायनीजचा मालक संजय गायकवाड ये- जयंतीलाल पटेल यांच्या दुकानात अ, तंदुरी आटा घ्यायला आलो असताना त्यांनी मला त्या तंदुरी आट्यामध्ये आळ्या आस आळ्या व सोंडे आस होते आणि ते तंदुरी आटा परत घेण्यासुद्धा तयार नव्हते.
अरे भाऊ परत दिला ना, आता काय बोलता काय करतो. परत केलं भाऊ, तयार नाही परत केला तर असं खोटं खोटं नको बोलू, खरं बोल तू,
मग हा खराब माल दिला होता का तुम्हाला?
हो, एक्सपायरी झालेला आटा आहे तो.
खराब नको बोलू.
त्याच्यामध्ये जिवंत आळाया बी आहे, सोंडे बी आहे.
अशा किराणा मालामुळे सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून अन्न व औषध प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.